तो माला से ये सबके सामने विनंती करना चाहता हूँ कि मैंने यहाँ तक लाया मजमा, मेरे बाद में मेरे बच्चों को संभालना, और उसके बाद में दो बच्चे खड़े हुए, मौसी है उनकी, तो माला से ये उम्मीद है मेरे को. हमारे टोपले साहब है, उन्होंने उसको जो प्राथमिक जो यहाँ का खर्चा था उन्होंने करे. मैं विनंती करूँगा उन्होंने खड़े रहना. ये पेर साहब ने, कलेक्टर साहब ने वही बोले क्या प्रेरणा के लिए सम्मान, बड़पन के लिए नहीं. आणि त्या ठिकाणी तिचं 3-6 परीक्षा नापास झाल्या तरी तिने ते हे तिला पास केलंच आणि आज तिचा सत्कार या ठिकाणी होत आहे. एक छोटीशी बेवारस मुलगी, आता तो शब्द काढणार नाही मी, आता सन्मान झाला आहे आणि ते मुलगी जर या ठिकाणी बसू शकते आणि आज हा गोळावा साहेबांनी पहिले मध्ये की प्रेरणा घ्या.
मालासाठी ठेवण्यात आला होता आणि त्या तिने जे उपलब्धी प्राप्त केलेली आहे, ते MPSCची ग्रुप सीची जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण केली तिने. तो आजचा उद्देश तुमच्या समोर सत्कार करण्याचा काय होता, त्याचं एक कारण हे आहे की तिची स्टोरी मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. Not just जे दिव्यांग मुलं आहे, सर्वांना पोहोचली पाहिजे. कारण की आम्ही बरेच युवांना भेटत राहतो, मुलांना भेटत राहतो. आम्ही ज्या कॉलेजमध्ये जातो, शाळामध्ये जातो, नेहमी मुलं आम्हाला विचारतात की आमची सक्सेसची काय स्टोरी आहे किंवा सक्सेसचा काय शॉर्टकट आहे किंवा काय मार्ग आहे. तो त्याचा उत्तर जर त्यांना द्यायचा असला तर बेसिकली काही शॉर्टकट नाही आहे. जे मालाने करून दाखवलं आहे तेच एक मार्ग आहे सक्सेस.